सांगली पेठ या बहुचर्चित आणि कित्येक वर्ष प्रतीक्षेत असणाऱ्या रस्त्यावर होणाऱ्या प्रस्तावित टोल नाक्यावरून सध्या शेतकरी संघटना आणि स्थानिक शेतकरी आक्रमक झाले आहेत. प्रस्तावित टोल नाका हा रद्द झाला पाहिजे अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच हा रस्ता करण्यासाठी आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या आहेत, मात्र त्यांना मोबदला दिला नसल्याचा आरोप रघुनाथ दादा पाटील यांनी केला आहे. सदरचा रस्ता हा सरकारकडून होत असतानाही कसबे डिग्रज नजीक टोल नाका कशासाठी प्रस्तावित करण्यात आला असा सवालही रघुनाथ पाटील यांनी उपस्थित करून या टोल नाक्याला शेतकऱ्यांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. सांगली पेठ हे अंतर अवघे एक्केचाळीस किलोमीटर आहे, असे असताना टोल नाक्याची आवश्यकताच काय असा सवालही रघुनाथ पाटील यांनी उपस्थित केला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या आहेत त्यांना शासनाकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्यात आलेला नाही, तर दुसरीकडे कंत्राटदाराला साडेतीनशे कोटी देऊ केल्याचाही आरोप रघुनाथ पाटील यांनी केला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने घेतल्या आहेत त्यांना तातडीने त्यांचा मोबदला व्याजासहित द्यावा, अन्यथा हेच शेतकरी रस्त्यावर उतरून आपल्या जमिनीतून गेलेला रस्ता जेसीबीने उखडून टाकतील असा इशाराही यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने रघुनाथ दादा पाटील यांनी दिला आहे.
हा रस्ता जो सांगली ते पेठनाका आहे याच्यामध्ये जे काही काम झालेलं आहे किंवा केलेलं आहे हे अत्यंत बेकायदेशीररित्या केलेलं काम आहे सगळं. यांच्याकडं पी डब्ल्यू डीने जे काही पंधरा मीटर रुंदीचा नकाशा दिलेला आहे त्याच्याऐवजी यांनी चोवीस मीटरचा रुंदी धरून रस्ता केला, त्यामुळं नऊ मीटर अतिक्रमण आहे आणि हे एक्केचाळीस किलोमीटरमध्ये जवळजवळ तीनशे सत्तर एकर जमीन ह्याच्यामध्ये जाते. उरुण इस्लामपूर हद्दीमध्ये तर आमचे घरं पाडलेले त्यांनी, राहती घरं लोकांची पाडली, लोक विरोध करत होते तर ते मला पैसे देतो ताबडतोब आम्ही पैसे देतो म्हणून रस्ता करू दिला. आम्ही म्हटलं बाबा रस्ता थांबवायला नको म्हणून त्यांनी लोकांनी मदत केली, परंतु जवळजवळ नऊ कोटी रुपयाचं इस्लामपूरच्या लोकांचं नुकसान भरपाईचं पैसे देणं आज बाकी आहे आणि रस्ता होऊन सहा महिने झाले अजून हे टोलाटोलीचा धंदा चाललेला आहे यांचा. त्याच पद्धतीनं डिग्रज परिसरामध्ये तसंच आहे, त्या लोकांनी तिथं आता रस्ता होऊ दिलेला नाही आणि मग पोलिसांना मध्ये घालणं, जबरदस्ती करणं. परंतु माझं कलेक्टर महोदयांना विनंती आहे की तुम्ही पार्टी आहे हायकोर्टामध्ये, तुम्हाला तुमची भूमिका अशी आता स्पष्ट करावी लागेल. लोकप्रतिनिधी कोणी बोलत नाही आहे, त्याचा अर्थ सरळ आहे की लोकप्रतिनिधींना काही देणं घेणं नाही आहे, कोणी मंत्री आहेत, कोणी आमदार आहेत, कोणी काय आहे, परंतु या लोकांना देणं नाही घेणं नाही आहे. परंतु ज्यांच्या जमिनी आमच्या गेल्या आणि त्यांना पैसे दिले नाही तर यामध्ये आमचे पैसे मिळाले पाहिजेत, अन्यथा आम्ही हा रस्ता जे सी बी लावून उकरून काढल्याशिवाय आणि रस्ता संबंध बंद केल्याशिवाय राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे तो टोल हा चाळीस एक्केचाळीस किलोमीटरमध्ये व्हायची गरज नाही आहे आणि ह्या टोलची आम्हाला आवश्यकता नाही. आम्हाला सांगली जिल्हाधिकारी कार्यालय आहे, अनेक कार्यालय आहे तिकडं आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शिराळा आणि वाळवा, इस्लामपूर या लोकांना वारंवार यावं लागतं. त्याचप्रमाणे कसबे डिग्रज, तुंग, कवठे पिरान, समडोळी ही सगळी गावं आता इस्लामपूर मतदारसंघात आलेली आहेत, त्यामुळे त्याही लोकांना इस्लामपूरला येणं जाणं सारखं करावं लागतं. तेव्हा आता हा टोल एक्केचाळीस किलोमीटरमध्ये आम्ही होऊ देणार नाही. टोलसाठी आणि पार्किंगसाठी म्हणून जी जागा घेतलेली आहे ती तर एस सी एस टी लोकांची घेतलेली आहे. कोणाला दोन गुंठ, कोणाला चार गुंठ अशी त्यांची जागा आहे. गावात आता डिग्रजमध्ये संख्या वाढलेली आहे, राहायला जागा नाही, त्यांना आपल्या शेतामध्ये येऊन घरं बांधून राहण्यासाठी ती जागा आवश्यक आहे. तेव्हा अशा पद्धतीनं जे लोक जमीन देत नाही आहेत त्यांची जमीन दांडगाईने घेणं आणि ज्या जमिनीवर तुम्ही रस्ता केला त्याचे पैसे न देणं हे अत्यंत बेकायदेशीर चाललेलं आहे. तर हे सगळं आम्ही आता बंद पाडणार आहोत. जे सी बी घेऊन रस्ता उकडून काढायची पाळी आणू नका, ताबडतोबीने आमचा पैसा आम्हाला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देऊन टाका.